शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा मुळीच्या वाढीसाठी असा गैरसमज असतो की ह्युमिक वापरलं तर मायकोरायझा वापरायचं नाही आणि मायकोरायझा वापरलं तर ह्युमिक वापरायचं नाही, कारण दोन्ही मुळीच्या वाढीसाठी काम करतात आणि शेतकऱ्यांना असं वाटतं की दोन्हीतून एक कोणतं तरी दिलं की आपल्याला दुसरं देण्याची गरज नाही. परंतु एक लक्षात घ्या की ह्युमिक ॲसिड म्हणजे पोटॅशियम ह्युमेट जे 98% येतं तर ते एक संजीवक म्हणून काम करतं, म्हणजे सोडल्यानंतर मुळीची वाढ करण्यासाठी एक संजीवक म्हणून काम करतं. आणि मायकोरायझा जे तर मायकोरायझा हे तंतुमय मुळ्या ज्या असतात तिथं त्या बुरशीचा सहवास होतो, मायकोरायझा बुरशीचा, आणि ती जाळं स्वतःच पसरून आजूबाजूला पडलेलं जे अन्नद्रव्य आहे ते मुळीपर्यंत आणून देते. म्हणजे लांबी वाढवण्याचं काम जे करतं ते पोटॅशियम ह्युमेट करतं आणि मुळी कार्यक्षम पद्धतीनं तिचं कार्य चालावं याच्यासाठी मायकोरायझा हे जीवाणू काम करतात, ही बुरशी काम करते. त्याच्यामुळं दोन्ही आपल्याला पीक लागवडीच्या किंवा मुळी वाढीच्या अवस्थेमध्ये देणं अतिशय गरजेचं आहे. तर दोन्हीही म्हणजेच ह्युमिक ॲसिड आणि मायकोरायझा याचा दोन्हीचाही तुम्ही निश्चित वापर करा. धन्यवाद.